नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा रीयूज करणार आहोत. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची साडी असेल तर तुम्ही ती घेतली तरी चालेल. आणि माझी इथं साडी नवीनच आहे, म्हणजे जास्त काही जुनी नाही, पण खूप सुंदर आहे. आणि तिच्यावरती बघा अशा प्रकारची खडी पण आहे आणि मी खडी पण अशीच ठेवणार आहे, म्हणजे कट वगैरे करणार नाही, फक्त शिलाईमध्ये जेवढी येईल तेवढी सुई खाली येणारीच आपण ही खडी काढून टाकणार आहोत. आणि याच साडीचा रीयूज करून आपण खूप सुंदर अशी डिझायनर purse बनवणार आहोत, जिला 3 पॉकेट असणार आहे आणि आतमध्ये पण एक छोटासा कॅश ठेवण्यासाठी एक मिनी पॉकेट दिलेला आहे. म्हणजे खूप सुंदर आहे, विक्री पण करू शकता किंवा वयस्कर महिलांसाठी पण बेस्ट ऑप्शन आहे आणि खूप लवकर बनवून तयार होते, कमी वेळात कमी मेहनतीमध्ये. व्हिडिओ युजफुल वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी या साडीमधून कपडा कट करून घेतलेला आहे एवढा, तर एवढाच कपडा आपल्याला लागणार आहे. आपल्याला फक्त एकच आयताकृती पीस लागणार आहे एवढा, आणि जास्त काही झंझट नाही, फक्त एवढा एकच पीस आपल्याला लागणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीचं माप मी याच्यावरती लिहिलेलं आहे, तरी पण तुम्हाला एकदा मोजून पण दाखवते. तर इकडनं रुंदी आहे 17 इंच आणि लांबी आहे 31 इंच. तर बघा अशा प्रकारे मी टेपने पण मोजून दाखवत आहे, 31 इंच लांबी आहे आणि 17 इंच रुंदी आहे. आता अस्तरसाठी मी इथे एक दुसऱ्या साडीचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता अस्तरसाठी, किंवा कापडी शॉपिंग बॅग पण घेतली तरीही चालेल. ठीक आहे, तर सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून जो आपण साडीचा मेन फॅब्रिक घेतलेला आहे तो ठेवून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आणि जी टिकली आहे खडी ती सुई खाली जेवढी येईल तेवढी काढून घ्यायची आहे आणि ती खडी मी मध्यभागी राहून देणार आहे, फक्त जी सुई खाली येईल, कारण की त्यामुळे आपली सुई खुडू शकते, मोडू शकते. त्यामुळे जिथे जिथं स्टिचिंगमध्ये मला ती खडी येत आहे टिकलीवर, कारण ती खूप गमनी पॅक असती, ती मी मध्ये मध्ये काढून पण घेत आहे. तर अशा प्रकारे मी क्विल्टिंग करून घेत आहे आणि पूर्ण क्विल्टिंग झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी ह्या सर्व कापडाला आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे. सर्वात खाली अस्तर आहे. ठीक आहे, तुम्हाला या साईडने व्यवस्थित क्विल्टिंग दिसत आहे, आडव्या आणि उभ्या टिपा मारलेल्या, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आणि यावरती जी खडी होती मी तशीच ठेवली, म्हणून याच्यावरती अशा टिपा मारल्या, कारण की ही खडी पण ठेवायची होती मला, कारण की खूप सुंदर दिसते ती, एकदम मस्त अशी डेकोरेटिव्ह, त्यामुळे मी ती ठेवलेली आहे. फॅशन पण छान दिसते. आता यानंतर आपण लांबीनुसार हा कपडा अशा प्रकारे फोल्ड करून घेऊया. तर 31 इंच जिकडनं लांबी होती तर लांबीनुसार मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि आपण इकडे दोन ठिकाणी टाचणी लावून घेत आहोत, म्हणजे आपल्याला कटिंग करताना अडचण येऊ नये यासाठी. तर फोल्ड बाजूच्या बाजूने आपण 2 इंचावरती मार्क करत आहोत आणि कडेपासून पण 2 इंचावरती, म्हणजे 2 बाय 2 इंचाचा आपण हा मध्यभागी जो कडेकडेला चौकोन आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि जशी मार्किंग केली तशीच आपण हा चौकोन पण कट करून घेत आहोत. ठीक आहे. आणि जी टाचणी लावलेली ती मी काढून घेतलेली आहे. आणि बघा कटिंग केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता पुढच्या साईडने आपल्याला तर मी हा डिझाईनवाला पार्ट पुढच्या साईडने ठेवणार आहे, त्यामुळे इकडनंच झीपसाठी 3 इंचावरती मार्क करत आहे. तर इकडनं मी वरतून 3 इंचावरती मार्क करत आहे आणि इथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेऊया. आणि जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपण इथून कटिंग पण करून घेत आहोत. ठीक आहे. आणि इथे मी पुन्हा म्हणजे 17 इंच रुंदीची झीप घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. रनरवाली साईड खालच्या साईडने आहे, जिकडनं आपली बॅकची राईट साईड आहे. ठीक आहे. आणि रनर पण मी याला सोबतच ओवून घेतलेलं आहे. तुम्हाला मी रुंदी पण मोजून दाखवत आहे. 17 इंच झीप आहे आपली. तर बघा अशा प्रकारे आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि यावरती आपल्याला पुन्हा अशा प्रकारे ही दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, या पूर्ण झीपवरती. आणि हा जो वरचा पार्ट आहे कटिंग केलेला तो पण आपण यावरती अशा पद्धतीने ठेवून घेऊ आणि याची पण स्टिचिंग करून घेऊ. ठीक आहे. आणि यावरती पण आपण पुन्हा अशी दाबटीप देऊन घेऊ, जशी अगोदर दिलीच आहे त्या पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे झीप पण स्टिच करून घेतलेली, दोन्ही साईडने दाबटीप पण देऊन घेतली आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती मी कटिंग करून घेते. ठीक आहे. आणि या पॉकेटला अस्तर लावण्यासाठी आपण इथून वरतीच अस्तर लावणार आहोत. तर खालच्या साईडने अशा पद्धतीने मी दुसऱ्या कापडाचा अस्तर घेतलेला आहे आणि हे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या पॉकेटला अस्तर लावून घ्यायचं आहे आणि हे इथपर्यंतच आपल्याला इथून वरती घ्यायचं आहे, म्हणजे मी आतील साईडने ते डबल फोल्ड करून घेणार आहे. ठीक आहे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण इथपर्यंतच अस्तर हे स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे. तर मी हे अस्तर आतील साईडने ठेवून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल, कारण की आपल्याला बॉटमच्या साईडने ते डबल फोल्ड करून घ्यायचं आहे त्यासाठी. तर बघा पॉकेटला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपण एक्स्ट्राचा पार्ट पण कट करूया आणि मी तुम्हाला आतील साईडने पण दाखवते. अशा पद्धतीने आपलं हे वरचं पॉकेट बनून तयार झालेलं आहे. आता राहिलेलं कडेकडेचं एक्स्ट्राचं जे अस्तर आहे ते पण मी कटिंग करून घेत आहे. ठीक आहे. तर बघा अस्तर पण कट करून घेतलेलं आहे.
यानंतर मैत्रिणींनो मी आतमधलं एक छोटंसं मिनी पॉकेट बनवण्यासाठी इथे 9 बाय 9 इंचाचा एक 9.5 घेतलाय. म्हणजे तुम्ही 9 घ्या, 9.5 घ्या, जेवढा तुम्हाला कपडा पाहिजे त्यानुसार तुम्ही या आयताकृती चौकोनी कपडा घेऊ शकता. आणि यानंतर आपल्याला 3 बाजूने एक फोल्ड करून घ्यायची आणि एका साईडने आपल्याला झीप अटॅच करायची. तर बघा तीनही बाजूने मी अशा पद्धतीने फोल्ड करून टिप पण मारून घेतलेली आहे. एकच फोल्ड करायची आपल्याला, डबल फोल्ड करण्याची काही गरज नाही. तर तिन्ही बाजूने फोल्ड करून झाल्याच्या नंतर ज्या बाजूने आपण फोल्ड केलेली नाही त्या बाजूने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर रनर पण मी ओवून घेतलेला आहे आणि रनरवाली साईड बघा मी जिकडनं आपलं अस्तर आहे त्याच बाजूने ठेवून घेतलेलं आहे झीपच्या. आणि अशा पद्धतीने आपण ही झीप पण स्टिच करून घेत आहोत आणि यावरती पुन्हा आपण अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घेऊया. तर बघा अशा प्रकारे मी ही झीप पण अटॅच करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राची झीप पण कट केलेली आहे. यानंतर तर बघा ही आपली फ्रंट साईड आहे आणि ही आपली बॅक साईड आहे. तर बॅक साईडनेच आपल्याला आतील साईडने हे पॉकेट लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ते पॉकेट मध्यभागी बरोबर स्टिच करायचं आहे आणि वरतून आपल्याला 3 इंच खाली हे पॉकेट लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी बरोबर इथे 3 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे आणि कडेपासून पण आपल्याला बरोबर मध्यभागी लावून घ्यायचं आहे. तर मी असे 2 ठिकाणी हात ठेवलेले आहेत आणि बरोबर मध्यभागी मी हाताच्या साहाय्याने हे स्टिच करून घेणार आहे. आणि बघा झीप पण मी कशा पद्धतीने ठेवत आहे ते आणि कडेकडेला पण अंतर सेम सुटलेलं आहे की नाही ते पण चेक करत आहे मध्ये मध्ये. तुम्ही हवं तर सेंटर पॉईंट काढून पण स्टिच करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच केली वरच्या साईडने. नंतर तो कपडा आपण खालच्या साईडने ठेवून घेतला आणि खाली मला जास्त मोठं वाटत होतं त्याच्यामुळे मी अजून एक फोल्ड केली या पॉकेटला आणि बॉटमच्या साईडने पण जोडून घेत आहे. अशा प्रकारे आपण ही चारही बाजूने पॉकेट स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि इथे मी मशीन मागे पुढे करत लॉकची टीप पण देऊन घेत आहे, म्हणजे आपली झीप व्यवस्थित पक्की राहील. आणि बघा अशा पद्धतीने आपले आतलं पॉकेट शिवून तयार झालेलं आहे. यामध्ये आपला मोबाईल आरामात बसतो. ठीक आहे. आता यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी कपडा कट करून घेतलेला आहे. या साडीच्या कापडाची रुंदी आहे 4 इंच आणि लांबी आहे 26 इंच. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि याची रुंदी आपण घेतली आहे 1 इंच आणि लांबी घेतलेली आहे 26 इंच. ठीक आहे. तर मी इथे 26 इंचाचा बेल्ट घेत आहे, म्हणजे शिवून आपला तो 25 इंच राहणार आहे. तर दोनही बेल्ट आपण अशाच पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे आणि हा आता अशा पद्धतीने दोनही साईडने फोल्ड करून आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते. आणि तर अशा प्रकारे मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. दोनही साईडने आपण याला टिपा मारून घेतलेले आहे आणि अगदी फिनिशिंग सहित आपण दोनही बेल्ट स्टिच करून झालेले आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट घ्यायचा आहे जो आपण तयार केलेला आहे. ठीक आहे.
आणि याच्या कडेपासून 5 इंचावरती आपल्याला बेल्ट लावून घ्यायचा आहे. तर बरोबर मी इथे कडेपासून 5 इंचावरती मार्क करून घेत आहे. तुम्हाला पण एकदम टेपने पण जवळून दाखवत आहे. ठीक आहे. आणि जशी मार्किंग केली तसंच आपण हा बेल्ट पण स्टिच करून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण इथे टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल किंवा सोपं जाईल. आणि हा जो बेल्ट आपण अगोदर टाचणी लावली सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाजूचा पण आपल्याला सेम असं चेक करून घ्यायचं आहे, कारण की आपला मागे पुढे लागू नये यासाठी मी अशा पद्धतीने हा फोल्ड केलेला आहे कपडा. आणि जसं आपण अगोदरचा बेल्ट लावला आहे तशी मार्किंग केली, किंवा तुम्ही पुन्हा कडेपासून 5 इंचावरती मार्किंग करून पण ह्या अशा पद्धतीने बॅक साईडने पण बेल्ट लावू शकता. आता बघा दोनही बेल्टला मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करायचं आहे. पण त्या अगोदर मी पुन्हा चेक करून बघत आहे की मागे पुढे आहे का, तर माझा एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पण असं चेक करून बघायचं, म्हणजे एकदम परफेक्ट होतो आपला हा बेल्ट. तर चला आता आपण लगेचच जशी टाचणी लावून घेतलेली आहे तसंच बेल्ट पण स्टिच करून घेऊ. मी तुम्हाला एकदम बारीक सारीक छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करत असते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये शिवताना. तर बोलता बोलता आपले दोनही बेल्ट स्टिच करून झालेले आहे आणि बघा अशा पद्धतीने ते दिसत आहे. आता यानंतर आपल्याला इथे झीप अटॅच करायची. झीपमध्ये मी अजून रनर नाही ओवलेले, रनर आपण नंतर ओवून घेणार आहोत, कारण की आपल्याला दाबटीप देताना ती झीप ओपन करायची आहे, त्यामुळे आत्ता रनर ओवून उपयोग नाही. आपण दोन्ही झीप स्टिच झाल्यावरती याच्यामध्ये रनर ओवून घेणार आहोत. आता बघा जसं बेल्ट स्टिच केलं आहे त्यावरतीच आपण ही झीप पण ठेवून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि थोडं एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट केला आणि यानंतर बेल्टवरती काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती दाबटीप दिली आहे आणि जिथे बेल्ट होता तिथे मी मशीन मागे पुढे करत जास्तीच्या लॉकच्या टिपा दिलेल्या आहे, म्हणजे आपला हा बेल्ट मजबूत राहावा यासाठी. आता यानंतर ही जी झीप आहे ती आपल्याला या साईडने पण हा बेल्टमध्ये लोटून द्यायचा आहे पुन्हा, ज्यावरती आपण दाबटीप मारली तो. ठीक आहे. आणि ही जी झीप आहे दुसरी ती पण आपल्याला इकडच्या साईडने अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. ठीक आहे. म्हणजे हा जो दुसरा बॅक पार्ट आहे त्या साईडने व्यवस्थित असे जोडून घेऊया. आणि थोडंफार एक्स्ट्रा कापड असेल तर ते पण मी कट करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला झीप ओपन करून घ्यायची आहे. तर बघा यासाठीच आपण यामध्ये रनर नव्हतं ओलं, कारण की दाबटीप देताना ते आपल्याला पुन्हा बाहेर काढावं लागतं. तर इकडनं जशी दाबटीप मारली तशीच आपण सेम या साईडने पण दाबटीप मारून घेणार आहोत. आणि बेल्ट बघा आपल्याला वरती काढून घ्यायचं आहे आणि बेल्टवरती पण आपल्याला मशीन मागे पुढे करत जास्तीच्या टिपा मारून घ्यायच्या, म्हणजे आपली ती खूप टिकाऊ आणि मजबूत अशी बॅग बनून तयार होते. आणि शक्यतो बेल्ट मजबूत असले ना तरच बॅग टिकते असं मला तरी वाटतं, म्हणूनच मी बेल्टवरती जास्तीच्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. बघा मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या झीपवरती पण दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये रनर पण होऊन घ्यायचा आहे आणि रनर पण आपल्याला एकाच डायरेक्शनने होऊन घ्यायचं आहे, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. हे म्हणजे बघा फ्रंटचं जे पॉकेटचं रनर ज्या बाजूने ओपन होती त्याच बाजूने आपली ही मेन पॉकेट आहे ती पण ओपन झाली पाहिजे. बघा अशा पद्धतीने म्हणजे एकाच डायरेक्शननी ओपन होत आहेत आणि एकाच डायरेक्शननी क्लोज होत आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला झीप म्हणजे अटॅच करून घ्यायची आणि आतील पॉकेटची पण सेम एकाच डायरेक्शननी आहे. आता यानंतर एक्स्ट्राची जी झीप असेल ती आपण कटिंग पण करून घेतलेली आहे आणि या साईडने पण, ठीक आहे. आणि यानंतर आपल्याला रॉंग साईडने टर्न करून घ्यायची आहे जिकडनं आपला ओपन पार्ट आहे इथून. तर अशा प्रकारे आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि बघा किती झटपट शिवून तयार होते. आणि कडेकडेच्या आता ह्या ज्या दोन बाजू आहेत झीप बरोबर आपल्याला सेंटरला पकडायची आहे, जी म्हणजे मेन झीप आहे ती, आणि कडेकडेने अगोदर टीप मारून घ्यायची आहे दोनही कडेने, ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यावरती मी पुन्हा डबल डबल टिपा पण देऊन घेते. तर दोनही साईडने मी पुन्हा डबल डबल टिपा मारून घेतलेल्या आहे आणि इथे पण मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा देऊन घेतलेल्या आहेत. म्हणजे एकदम मजबूत अशी आपली purse तयार होणार आहे. आता हा जो बॉटमचा बेस आहे ह्याचे पण आपल्याला तीनही पदर व्यवस्थित पकडायचे आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. सेम इकडच्या साईडने पण त्याच पद्धतीने, ठीक आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आतला मेन फॅब्रिक पण आपला स्टिचिंगमध्ये आला पाहिजे. कधी कधी काय होतं असा टाकला जातो, तर तेवढी काळजी घ्यायची आहे शिवताना, ठीक आहे. तर चला मी यावरती पण स्टिच करून घेते दोनही बॉटम. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी बॉटमच्या साईडने पण टिपा मारून घेतलेल्या आहे आणि इथे पण आपण मशीन मागे पुढे करत लॉकचे टिपा पण देऊन घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपला बॉटमचा बेस रेडी झालेला आहे. आता यानंतर आपण ही मेन झीप ओपन करून घेऊ आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर अगदी रेडीमेड स्टाईल असा लुक येतो आपल्या या purse चा. तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, त्यामुळे मला आणखी प्रेरणा मिळते व्हिडिओ बनवण्याची. तर अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी ही purse बनवून तयार झालेली आहे. आणि बघा किती मोठ्या साईजमध्ये आहे. अशी जर तुम्ही बाहेर विकत घ्यायला गेलं तर 400-500 रुपये आरामात लागतील, कारण की त्याच्यात क्वालिटी पण एवढी भारी नसती. आपण याच्यावरती डबल डबल टिबल टिबल टिपा मारलेले आहे, त्याच्यामुळे ही टिकायला पण अगदी मजबूत आहे आणि तुम्ही याची विक्री पण करू शकता. आता मला सांगा तुम्ही, मी याची विक्री किती रुपयापर्यंत करावी, म्हणजे तुम्हाला पण किती अंदाज आहे मला पण कळेल तुमचा. आणि हे बघा, हा आहे वरचं पॉकेट, त्याचबरोबर हा आहे आपला मेन पॉकेट. आणि मेन पॉकेटच्या इथेच आपण एक छोटासा म्हणजे मिनी पॉकेट दिलेला आहे आतमध्ये. याच्यामध्ये तुम्ही अँड्रॉइड मोबाईल आरामात ठेवू शकता, उभा पण ठेवू शकता आणि प्लस आडवा पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं मी तुम्हाला हे छोटंसं मिनी पॉकेट दिलेलं आहे. आणि मोबाईल ठेवून पण आपली खूप सारी जागा अशी उरते, म्हणजे शिल्लक राहते, ठीक आहे. काही कॅश वगैरे ठेवण्यासाठी पण खूप छान आहे, विक्री करण्यासाठी पण अशा पद्धतीची purse खूप छान आहे. आणि बघा वयस्कर महिलांसाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे, त्यांच्यासाठी त्यांना अशाच purse आवडतात. माझ्या मम्मीच्या वयाच्या ज्या महिला असतात ना त्यांना पण अशाच purse खूप आवडतात. माझ्या मम्मीला पण स्पेशली अशी purse खूप आवडते. तर बघा फायनल लुक हा अशा पद्धतीने दिसत आहे. ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड. तर मैत्रिणींनो, शिवून तयार माप किती आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. फायनल माप तर याची उंची आहे आपली म्हणजे 12.5 आहे, म्हणजे 13ला थोडेसे 2 लाईन कमी आहे, तर 13 इंच तुम्ही उंची धरू शकता. आणि याची रुंदी सांगते मी तुम्हाला, तर 15.5 इंच याची रुंदी आहे. आणि बॉटम दाखवते शिवून झाल्याच्या नंतरचा किती राहिलेला आहे तो. तर आपला हा बॉटम आहे 4.5 इंच. ठीक आहे, डेली वेअरसाठी आहे, वयस्कर महिलांसाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. अशा पद्धतीच्या या purse महिलांसाठी म्हणजे आवडतातच त्यांना आणि खूप अशा शोभून पण दिसतात. आणि बघा जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट शिवून तयार होते, काहीच वेळ लागत नाही. कमी वेळात कमी मेहनतीमध्ये झटपट अशी आपली 3 पॉकेटची purse बनवून तयार झाली. आवडली असेल तर लाईक पण करा, शेअर पण करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने पर्सेस बनवून विक्री पण करू शकता. आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल आपला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.